Hello everyone, good morning, साईमय सकाळ. सो चला गाईज, आपला आजचा दुसरा दिवस. सो चला आता आपल्याला चाय वगैरे घ्यायचा आहे.
गाईस, चला आता सकाळ झाली.
चहा पिवा.
गाईस, चहा पिवायला या. इकडं आमचा टेम्पो इकडं.
सो गाईज चला आता आम्ही थोडं विश्रांतीसाठी बसलो. सर्व दमली, खूप चाललो. सो आता थोडासा दम खाऊ आणि पुन्हा वापस चालायची सुरुवात करू. सो वापस मी थोडासा चहा घेतला आहे, चहा पितो का तेव्हाच एनर्जी थोडीशी येते. तर चला. सो गाईज आता मागाशीच आम्ही चालायची सुरुवात केली, पण ब्लॉग काढायची काही आठवण नव्हती आणि कालोखामध्ये काही दिसत पण नव्हता नीट. सो आता
गाईस, फुगी झाली. तर आम्ही चालतो गाईस. चहा वगैरे झाला, आता नाश्ता आहे. चला, इकडं फुगी झाली. इकडे आमची फुगी झालेली आहे. गाईस, आता इथं आमची विश्रांती. गाईस, नाश्ता करा.
गाईज फायनली आम्ही नाश्ता करायला थांबलो आणि आज नाश्त्याला आहे मिसल पाव. सो या सर्वांनी खायला. आता नाश्ता करून वापस आमची चाल आहे. सो थोडासा तर मग अशी आमचा नाश्ता वगैरे झाला आणि डायरेक्ट आता आम्ही चालायची सुरुवात केली. सो आता डायरेक्ट आपल्या जेवणाच्या ठिकाणावरच थांबायचं, म्हणजे दुपारची विश्रांती आहे तिथे आपला थांबायचं आहे. सो आता मध्ये मध्ये जसा व्लॉग काढायला भेटेल तसा मी काढेल, तर बघत राहा.
चला काय, आता आम्ही थांबू दुपारच्या ठिकाणावर, जेवाच्या ठिकाणावर. चला जायला. लय बेकार परिस्थिती आहे. चला काही इथं फोन अलाउड नाही, कोणी बघला तर बोल. Guys, energy drink, guys, energy drink.
कल्याणच्या पुढे, कल्याणच्या पुढे.
गाईस, झोप लागली.
कल्याणच्या.
थोडीशी एनर्जी ड्रिंक.
वस्ती कुठं होता आपण? इथं कुठं होतं वस्ती?
काल कोणीला होतो का?
खोलीला काल फोनीला होता काल वस्ती.
कोणी कोणी गाईच्या आम्ही आता अर्धी माणसं जातात पुढं, जाऊ दे.
सो गाईज, फायनली आम्ही दुपारच्या ठिकाणावर पोचलो. म्हणजे आता आम्ही सापेगावला आहोत. दुपारची इथे विश्रांती आहे. सगळी जण झोपली डायरेक्ट, कारण की रास दमली. सो अजून जेवण वगैरे झाला नाही, जेवण वगैरे होईल आता नंतर. आम्ही इथे अजून विश्रांती. गाईज, आमचा जेवण वगैरे झाला. आता वाजले 3. 3 वाजता आता आम्ही निघालो इथून पुढच्या प्रवासासाठी. तर चला, पुढचा तुम्हाला दाखवतो. सो अजून आपल्याला भरपूर पाला गाठायचा आहे, तर चला जाऊया. सो चला, आता इथं सर्व एकत्र होतील. सर्व जण आली का मग इथून डायरेक्ट आपण सर्व एकदाच निघतात. तर चला जाऊया आता आपण. निघाली सर्व, तर चला, Om sai ram. चला जाऊया आता आपण, चला.
गाईस, आता आम्ही चाललो. आता आरतीला थांबतील डायरेक्ट. चला, जास्त काही ब्लॉग नाही बनवला. आता आता डायरेक्ट आता आरतीला भेटू. गाईस, तुम्हाला सगळा अर्धा अर्धा दाखवलाय, जास्त दाखवायला भेटलं नाही, कारण की आमची पोंगी झाली पायांची. चला गाईस, चला डायरेक्ट आता आरतीच्या ठिकाणी भेटूया.
सो गाईज, आता आपण आरतीला थांबलो. आता वाजले 6:15 आणि 6:15ची आरती असते आपली इथे. सो अजून भरपूर पाला आहे. सो आता इथं आरती होऊन नाश्ता वगैरे करून मग पुढचा पाला.
सुंदर सेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळांची. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय जय.
रुसो खपवनाग्निवा अवनी पंचतत्वे रुसो न दत्त गुरु साई मा मजवरी सदी रुसो रुसो विमल किन्नर अमल यक्षिणी रुसो रुसो शशि खगादी गगनी तारकाही रुसो रुसो अमर राजही हृदय.